नमस्कार मित्रांनो, मी Akshay pawar. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. तर त्यामध्ये शासनाने महत्त्वाची सात कागदपत्राची मागणी केली होती. तर त्यामध्ये महिलांकडं जवळपास सर्व कागदपत्रे उपलब्ध आहे आणि ते कागदपत्र म्हणजे बरेच जण विचारत आहे की हा हमीपत्र कुठे मिळेल. तर मित्रांनो, हा कागदपत्र तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया. तर पहा मित्रांनो, तुम्हाला जर हा हमीपत्र पाहिजे असेल तर तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. जेव्हा तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कराल तर हा हमीपत्र त्याबरोबरच असतो. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, हा आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा हमीपत्र अर्ज. जर मित्रांनो तुम्हाला हा हमीपत्र पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोडसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.